वैरागमध्ये चोऱ्यांचे सत्र सुरूच, पोलिसांसमोर आव्हान. वैराग बार्शी मार्गावरील श्री गणेश पंप या दुकानाचे शट शटर उचकटून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदरची घटना चौदा ऑगस्ट रात्री साडे अकरा ते पंधरा ऑगस्टच्या सकाळी सहाच्या दरम्यान घडली. याबाबत माहिती अशी की वैराग बार्शी मार्गावरील गणेश पंप या वर्कशॉपचे मालक शरद शिवाजी गटकळ हे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सहाच्या सुमारास मुलांना शाळेत सोडण्यासाठी बाहेर पडले होते. मुलांना शाळेतून येताना त्यांना दुकानचे शटर दक्षिण बाजूने उचकलेले दिसले. त्यांनी तात्काळ त्यांचा मित्र सचिन मस्तूद यांना बोलावून दुकानाची पाहणी केली असता नर्मदा अल्फा कंपनीच्या बेरिंग्स, नर्मदा कंपनीचे बुशिंग, रोनोलेक्स कंपनीच्या केबल वायर, पाण्याच्या मोटारीतील तोडलेली वायर आणि सुमा दोन हजार वीसपासून जुना स्टॉक असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार आठशे रुपयाचा ऐवज लंपास केल्याचे निदर्शनाला आले. विशेष म्हणजे चोरट्यांनी सी सी टी व्हीमध्ये कैद होऊ नये म्हणून दुकानातील D D V R machine आणि चार किलो वजनाची मोनोब्लॉक वायर देखील चोरून नेली आहे. शरद गटकळ यांनी दुकानाच्या बाजूला पाहिले असता त्यांना जवळच असलेले कृष्णा माळी यांच्या मोटार रिवाइंडिंग दुकानाचे शटरही उचकटलेले दिसले. तपासणी केल्यावर त्यांच्या दुकानात काहीही चोरी गेली नसल्याचे समजले. य या घटनेनंतर श्री गणेश पंप वर्कशॉपचे मालक शरद गटकळ, राहणार काळेगाव, यांनी वैराग पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा तपास लावण्याचे आव्हान आता वैराग पोलिसांसमोर असून आ- मागील चोऱ्यांचा तपास अद्याप लागला नसला नसल्याने आता पुढील चोऱ्यांचा तपास पोलीस किती दिवसात करणार याकडे लक्ष लागून राहिले आहे.
माझं नाव शरद शिवाजी गटकळ, दुकानाचं नाव श्री गणेश पंप्स, बार्शी रोड. बावीस वर्षाला मी इथं व्यवसाय करतो. अं, रात्री साडेबारा एक वाजता सुमारास चोरी झाली. स्क्रॅप, वायर, बुशिंग, एक सहाशे किलो बुशिंग गेले. नवीन बुश गे- गेले सुद्धा, स्क्रॅप गेले एक दोन तीनशे किलो. तरी साधारण त्याची किंमत साडेसात लाखाचं मटेरियल माझं गे ह्या दुकानातून गेलेलं आहे.
यापूर्वी कधी चोरी झाली आहे का?
यापूर्वी दोनदा चोरी झाली होती, पण मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो नव्हतो.
म्हणजे ही तिसरी वेळ आहे.
ही तिसरी वेळ आहे.
रोख पैसे वगैरे काय गेले का?
पैसे काय नाही, फक्त वायर गेले, स्क्रॅप गेले फक्त, दुसरं काय नाही. बुश सी सी टी व्हीचं फोडले ते सी सी टी व्ही पण.
सीसीटीव्हीतलं काय नेलंय का?
सगळं ते आपलं ते जे अं, आपलं ते रेकॉर्ड होतं ना, ते गायब केले त्यांनी.
चालू होती सीसीटीव्ही?
सगळं सी सी टी व्ही चालू होतं.